हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जेव्हा कधी आपण इडली करतो तर नेक्स्ट डे त्याचं बॅटर शिल्लकच राहतं. तर माझं देखील अशाच पद्धतीने थोडंफार बॅटर शिल्लक राहिलं होतं. तर नेक्स्ट डेसुद्धा इडली खाण्याची इच्छा होत नाही, तर मग काय करायचं? मग या इडली बॅटरपासून मी नवनवीन पदार्थ तयार करते. तर अशाच एका नवीन पदार्थासोबत आज आपण रेसिपी करणार आहोत. तर इथे मी बॅटर घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं घालून घेतले, चवीनुसार मीठ घालून घेतले आणि यामध्ये एक कांदा, मिरची आणि कोथिंबीर घालून घेणार आहे. तर यामध्ये आणखी भाज्या वगैरे ॲड केल्या तरी देखील खूपच छान लागणार आहे. तर इथे मी एवढंच करणार आहे, कारण माझ्याजवळ वेळ फार कमी होता, त्यामुळे मला झटपट करायची होती, त्यामुळे मी एवढेच यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता जो नाश्ता आपण करणार आहोत तो आतून छान असा सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये मी एक चमचाभर तेल घालून घेणार आहे. तर हे इडलीचं बॅटर आहे ते फुलतं, त्यामुळे मी यामध्ये सोडा वगैरे कशाचा वापर करणार नाही आहे, एवढंच घालून घेणार आणि छान मिक्स करून घेणार आहे. इथे तुम्ही जर मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करून घातली तर ती देखील खूपच टेस्टी लागते, पण मी कच्चेच यामध्ये वापरलेले आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे एकजीव करून घ्यायचे आपल्याला. जितकं आपण हे बॅटर छान मिक्स करू तितकं हे छान हलकं आणि फुलून येतं, त्यामुळे आपल्याला छान मिक्स करायचे. आता दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला हा नाश्ता बनवायचा आहे तो एका डब्यामध्ये, म्हणजे मी इथे घेतलेला आहे कुकरचा डब्बा. तर इथे तुम्ही केक टीन वगैरे घेतला तरी चालेल, पण मी घेतलेला कुकरचा डबा, त्याला ऑइलने ग्रीस करून घेतलंय. आता हे जे बॅटर आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपल्याला हा नाश्ता स्टीम करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आणि अगोदरच गॅसवर मी एक मोठं पातेलं घेतलं होतं, त्यामध्ये साधारण दोन ते तीन ग्लास पाणी घालून घेतलं आणि एक रिंग ठेवून दिलेली आहे. पाणी बऱ्यापैकी गरम झाल्याच्या नंतर आपलं जे बॅटर आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावायचे आणि साधारण पंधरा ते वीस मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर ही स्टीम करून घ्यायचं आहे. तर पंधरा ते वीस मिनटं पुरेसी आहे ह्याला स्टीम होण्यासाठी, कारण इडली देखील आपली तेवढ्या वेळात स्टीम होऊन जाते. तर पंधरा मिनटानंतर मी झाकण काढून पाहिलं तर मस्त इथे आपलं स्टीम झालेलं आहे. आता हे मी बाहेर काढून घेतलं आणि थोडंफार आपल्याला हे नॉर्मल करून घ्यायचं आहे. नॉर्मल झाल्याच्या नंतर याच्या मी कडा सोडून घेतल्यात. तुम्हाला हवं असेल तर याला तुम्ही डिमोल्ड देखील करून घेऊ शकता. मी यामध्येच याच्या वड्या पाडून घेणार आहे.
फक्त डिमोल्ड करताना आपल्याला त्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं असतं, नंतरच डिमोल्ड करायचा. तर इथे मस्त अशा वड्या पडतायत आपल्या. तर तुमच्या लक्षात येतच असेल की किती छान मस्त असा स्टीम झालेला आहे. तर हा आपण इडली बॅटरचा ढोकळा केलेला आहे, तर मस्तच झालेला आहे. वड्या देखील खूपच सुंदर पडतायत. तर या वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ किंवा यामध्येच आपण तडका देखील देऊ शकतो. खूपच मस्त झालेला आहे. तर मी इथे प्लेटमध्ये काढून घेतेय आणि याला आपली रेग्युलर जी ढोकळ्याची फोडणी असते ती घालून घेणार आहे. तर यामध्ये मी साखरेचं पाणी घातलेलं नाही आहे, नॉर्मल आपली जिरा मिरची कढीपत्त्याची फोडणी करून घातलेली आहे. कारण आपण हा इडली बॅटरचा ढोकळा केलेला आहे त्यामुळे याला आपण गोड पाणी घालणार नाही आहोत. तर मस्त इथे आपला इडली बॅटरचा ढोकळा तयार झालेला आहे. सोबत मी ग्रीन चटणी सर्व केलेली आहे. तर आजची ही इडली बॅटरपासून केलेली नवीन ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर एकदा ट्राय नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.